तर वळूयात बीडकडे. बीडमध्ये सुद्धा पावसानं चांगलाच धुमाकूळ घातलाय. गेल्या चोवीस तासात झालेल्या या पावसामुळे जिल्ह्यातील बहुतांश नद्यांना पूर आलाय. बीडमधील बिंदुसरा नदीकाठच्या गावांना कालच प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. तसंच बीड परळी राष्ट्रीय मार्गावरील केलेले तीन पर्यायी पूल वाहून गेले, त्यामुळे रात्रीपासूनच वाहतूक बंद झाली. पावसाचा जोर थांबताच प्रशासनानं शेतीचे पंचनामे करावेत असे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले. त्यामुळे मराठवाड्यावरती अवकृपा आहे पावसाची असे एकीकडे म्हणत असतानाच आता मराठवाड्यातच जोरदार पाऊस कोसळतोय आणि त्याचा फटकाही काही अंशी शेतकऱ्यांना बसतोय. अधिक माहिती घेऊया, स्वानंद पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. स्वानंद, काय अधिक माहिती बीडमधल्या पावसाची?
प्रज्ञा, बिंदुसरा धरण हे गेल्या वीस पंचवीस दिवसात मृत साठ्यात होते, पण गेल्या पंचवीस दिवसात झालेल्या पावसाने बिंदुसरा धरण आता ओव्हरफ्लो होऊ लागले आहे. हे धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे प्रशासनाने कालच नदीकाठच्या तसेच धरणाकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. त्या अनुषंगाने प्रशासनाने तसे पावले उचलली आहेत. तसेच बीड परळी माज रस्त्यावरचे तीन पर्यायी पूल वाहून गेल्यामुळे ही ही जी वाहतूक आहे ही पूर्णपणे बंद झालेली आहे कालपासून. याच रस्त्यावरील एक पूल गेले आठ दिवसाखाली वाहून गेला होता, त्यामुळे वाहतूक बंद होती. आता पुन्हा वाहतूक बंद असल्याने प्रवाशांना आता पर्यायी मार्गाचा वापर करावा लागतोय. आता बीडला जायचं असल्यास प्रवाशांना अंबाजोगाई मार्गे जावं लागणार आहे, कारण जे बाकीचे रस्ते होते ते पण बंद झालेले आहेत. तसेच माजलगावमधील बऱ्याच नद्यांना पूर आल्यामुळे अनेक गावांचा संपर्कही तुटल्याची माहिती आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.